जय शंभूनारायण मित्रांनो, आज आपण बघू शकतात आपल्या गोठ्यावर या फळकर वगैरे आलेल्या आहे. सऱ्या प्युअर हरियाणाचा माल आहे, प्युअर मुर्रा म्हसान जातीचा आहे. जाफर आहेत काही त्याच्यात. बघू शकतात, जवळजवळ खांद्याच्या मापची वगैरे प्युअर मुर्रा जातीची आहे. ही पण बघू शकतात, सऱ्या मुर्रा जातीच्या प्युअर हरियाणाचा माल आहे. लागवड योग्य पारड्या आहेत सऱ्या, टोटल लागवड योग्य पारड्या आहेत या. प्युअर मुर्रा म्हसान जातीच्या अशा पारड्या. ही जाफरी प्युअर भावनगरी गुजरातची जाफरी, 2 महिन्याची भरलेली आहे. आणि या बाकी सगळ्या हरियाणाच्या पारड्या आहेत त्या. मुर्रा जातीचा माल आहे सर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात या प्युअर हरियाणातील मुर्रा पारड्या आहेत, सर्व लागवडी योग्य आहेत. ही जी अलीकडं हिरव्या मोरखीवाली दिसती पलीकडली ती जाफर आहे, भावनगरी जाफर आहे ती. आणि हरियाणातील पारड्या आहेत, लागवडी योग्य आहेत साऱ्या.
जय शंभू नारायण मित्रांनो.
तर ज्या कोणी शेतकरी मित्रांना या खरेदी करायच्या असतील त्यांनी वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
महादेव.
महाराज डेअरी फार्म, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9271456111. शेतकरी मित्रांनो, ह्या सर्व पारड्या हरियाणातून आणलेल्या आहेत आणि प्युअर यांच्या आया अशा दुधाच्या 16-16 लिटर दुधाच्या अशा यांच्या आहेत, मोठ्या मोठ्या गोठ्यातून या आणलेल्या आहेत. तर ज्या कोणी शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावं. प्युअर टोटल मुर्रा जातीच्या वगैरे साऱ्या टोटल एकदम जातवान, दुधाला योग्य आणि खांद्या खांद्या इतक्या उंचीच्या अशा काय पारड्या आहेत त्या. बघू शकता, सर्व लागवड योग्य आहेत, एकदम जातवान, दुधाला चांगल्या असणाऱ्या एकदम जातीवंत पारड्या आपण बघू शकतात. आपल्याकडं हा माल आत.